डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
घारगावची पेठही सुधारली, व्यापार सुधारला. या भागातला शेतकरी सुद्धा मेहनती आहे, कष्टाळू आहे. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं त्यांनी या परिसराचा नावलौकिक वाढवला. आणि मग अशा वातावरणामध्ये जनार्दननी एकवीस वर्ष या सगळ्या चढउतारामध्ये त्यांनी पुष्कळ चढउतार पाहिले, पण ही परंपरा टिकवली आणि ते महत्वाचं आहे. मला खरं जनार्दनचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आपण आल्यानंतर किती पंधरा वीस मिनिटांनी होतं अर्धा.
आणि या निमित्तानं ग्रामीण भागातील विशेष करून खेळाडू पुढे येत आहेत, त्यांचा आत्मविश्वास वाढतोय आणि त्यातून एक चांगले नवोदित खेळाडू तयार होतात, त्यांना पुढे भविष्यात जाण्याची मोठी संधी आहे. I P एलमुळं आपल्या नगर जिल्ह्यातूनही मला वाटतं पहिल्यांदा जहीर खानची निवड झाली, नंतर आपल्या संगमनेरचा भूमिपुत्र
हम्म.
हा आणि अजिंक्य रहाणे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठी झेप या निमित्तानं घेतली.
चन्ना
अजूनही चांगल्या सुविधा निर्माण करण्याची आवश्यकता आहे, परंतु काळानुरूप ते होत राहतील. खरं म्हणजे चांगले चांगले नवोदित गोलंदाज, बॅट्समन या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण नाही. पूर्वी अशा I P L घेण्याची परंपरा आपल्या ग्रामीण भागात नव्हती. आता लोक संघ निर्माण करायला लागले I P L पासून. खरं तर या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपा तुम्ही पण. त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक
हम्म.
चांगलं काम या निमित्तानं जनार्दनने सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे आता, माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. I P L सारखा संघ I P L सारखा संघ बदलून चालणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं ते निश्चितपणे माझा मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे.
आणि मी खरं माझा एक धाकटा भाऊ म्हणून माझा त्याला प्रामाणिक सल्ला आहे की आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे.
गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.